करणाऱ्यातला माणूस नाही आहे. थोडक्यात तुम्हाला एक कार्य देतो करायला, ते कार्य माझं नाही तर स्वामींचं कार्य आहे. बाळाप्पा महाराजांनी स्वामींचं कार्य चालवलं, म्हणजेच की भारत भ्रमण करून प्रचार केला. ठीक आहे, आता आपली तेवढी कॅपॅसिटी नाही की आपण प्रपंच सोडून ते करू शकत, पण आपण एक गोष्ट करू शकतो, ती म्हणजे सगळ्यांना माहिती आहे स्वामी अजानुबाहू आहेत. अजानुबाहू म्हणजे त्यांची शरीररचना कल्पनेच्या पलीकडची आहे.
असेल स्वामींचा पायाचा ठसा. असे बऱ्याच बरेच इथे हे आहेत जिथे स्वामींनी आपलं
हा. हम्म.
बाळा, स्वामी लोकांना येतात तिथून.
हे चौकोनात स्वामींची पावलं आहेत, तर तिथे पाय द्यायचा नसतो.
आपण आलेलो आहे स्वामी समर्थांचे जे भक्त होते बाळाप्पा महाराज त्यांच्या मठामध्ये. इथेही त्यांचं वास्तव्य बरेच वर्ष होतं. हे दाखवून दिलेलं आहे की ते स्वामी अजूनही इथे आहेत. तर तुम्हाला इथे दिसतील ते बंद केलं होतं.
हा.
काही ठिकाणी इथे तुम्हाला चौकोन केलेले दिसतील, त्याच्यामध्ये स्वामींचे पायाचे ठसे खालचे दाखवा सर, मागचं मागचं पायाचे ठसे तुम्हाला दिसतील, ते चौकोन केलेले आहे ह्याच्यात. जर आपण नीट बघितलं इथे दाखवा तर असेल स्वामींचा पायाचा ठसा. असे बऱ्याच बरेच इथे हे आहेत जिथे स्वामींनी आपलं अस्तित्व दाखवून दिलेलं आहे. हम्म, हम्म, हम्म.
ठसे.
नंतर मठाची स्थापना महाराज समाधी यायच्या
हे बघ, चौकोन बघ प्रतीक पायाचा.
हां, काढ ना
तर आधीची गोष्ट आहे, दीडशे वर्षापूर्वीची गोष्ट आहे. तो सन होता अठराशे पंच्याहत्तर. अठराशे पंच्याहत्तर मध्ये स्वामींनी बाळाप्पा महाराजांना चिन्मय पादुका दिल्या मठाच्या उभारणीसाठी.
पुढे जाणार. हां,
महाराजांनी पादुका दिल्या आणि सांगितलं की तू माझा ध्वज उभार. ध्वज उभार म्हणजेच की मठाची स्थापना कर आणि त्याच्यामध्ये तू पादुका स्थापना कर आणि तू ज्या ठिकाणी या पादुका स्थापना करशील भविष्यात गुरु मंदिर म्हणून नाव आख्यायिकात येईल. म्हणून स्वामींच्या नावात तोंडातून आलेला शब्द गुरु मंदिर म्हणून गुरु मंदिर नाव पडलं. गुरु मंदिरला तीन कारणं आहेत, आपण ती पुढे जाणून घेऊया. तर महाराजांनी ज्यावेळी ते पादुका दिल्या, मठाची उभारणी करायला सांगितलं, त्याच्यानंतरला महाराजांनी जिथे आता आपली अन्नपूर्णा देवी स्थापना आहे त्याच पवित्र जागेवरती मागे उभा राहून बाळाप्पा महाराजांनी स्वामींचं झालेलं संभाषण तुम्हाला ऐकवतो. स्वामींनी वापरलेले तंतोतंत शब्द आहेत, ते शब्द तुम्हाला मी सांगतो. ते म्हणजे स्वामींनी बाळाप्पा महाराजांना शब्द वापरले, यावत चंद्र सूर्य दिवाकर.
यावत चंद्र सूर्य दिवाकर ह्याचा अर्थ असा होतो की जोपर्यंत चंद्र सूर्य आणि तारे हे जोपर्यंत अस्तित्वात आहेत तोपर्यंत इथे येणारा म्हणजेच अक्कलकोटात येणारा प्रत्येक भक्त कुठल्याही जाती धर्माचा असून दे, कुठलाही द्वेष न करता त्याला पाच पक्वानाचा महाप्रसाद भेटावा, त्याच्यामध्ये गोडधोड असावा. पाच पक्वान म्हणजे चपाती, भाजी, डाळ भात आणि त्याच्यामध्ये स्वीट शिरा असा काही असा पाच पक्वानाचा महाप्रसाद असावा, त्याच्यामध्ये गोडधोड असावं. येणारा प्रत्येक भक्त त्याला तो महाप्रसाद पोट भरून खायला भेटायला हवा आणि त्याच्यानंतरला त्याचा आत्मा तृप्त होऊन तुला जाताना आशीर्वाद देऊन गेला पाहिजे. म्हणून हे स्वामींनी बाळाप्पा महाराजांना शब्द वापरले. हे शब्द वापरल्याच्या नंतरला महाराजांनी मागे जिथे अन्नपूर्ण देवी आहे त्याच जागेवरती स्वामींनी दगडांच्या चुलीची रचना केली, त्याच्यामध्ये लाकडं ठेवून अग्नी प्रज्वलित केली आणि त्याच्यावरती मोठमोठे हंडे स्वामींनी स्वतः ठेवले. अठराशे पंच्याहत्तरची गोष्ट आहे. त्याच्यावरती महाराजांनी ती पा हंडे ठेवले. हंडे ठेवल्याच्या नंतरला महाराजांनी स्वतः त्याच्यामध्ये जेवण बनवलं. जेवण बनवल्याच्या नंतर ज्यावेळी ते दया जेवण तयार झालं, स्वामींनी स्वतःच्या हाताने ते खाल्लं. खाल्ल्यावरती महाराजांनी स्वतःच्या तोंडातलं उष्टवलेलं जेवण काढलं आणि त्या वाढल्या वाढवलं त्या जेवणांमध्ये, राहिलेल्या जेवणामध्ये. म्हणजेच की थोडक्यात सांगायचं झालं तर महाराजांनी जेवणाचं रूपांतर प्रसादामध्ये केलं, त्याच्यामध्ये सात्विकता आणली, त्याच्यामध्ये पवित्रता आणली आणि तो प्रसाद स्वामींनी बाळाप्पा महाराजांच्या हातात दिला आणि अखंड स्वरूपी चालू ठेव म्हणून हे शब्द उद्गारले आणि आशीर्वाद दिला. म्हणून तेव्हापासून आजपर्यंत अठराशे पंच्याहत्तरमध्ये पहिला अक्कलकोटात महाप्रसाद चालू झालेला आहे. वटवृक्षाचा प्रसाद आहे तो एकोणीसशे सत्त्याऐंशीच्या आसपास चालू झालेला आहे. भक्तांच्या सोयीसाठी संस्थानाने केलेला प्रसाद चालू. पण अक्कलकोटामध्ये पहिला महाप्रसाद कुठे चालू झाला असेल तर तो ह्या पवित्र जागेवरती. गुरुमंदिर पण नंतरला स्थापना झालेलं आहे, पण त्याच्याही आधी स्वामींनी बाळाप्पा महाराजांच्या हातातून ही सेवा चालू करून घेतली आणि सांगितलं की तू अखंड स्वरूपी हा प्रसाद चालू ठेव. तेव्हापासून आजपर्यंत कधी एकदाही खंड पडलेला नाही, जो स्वतः स्वामींनी चालू केलेला उष्टवलेला प्रसाद आहे. आणि त्याच्यानंतरला लॉकडाऊनसारख्या आपत्ती कालांमध्ये सुद्धा मंदिरं बंद होती, भक्त येत नव्हते, पण अक्कलकोटात आपल्या गुरु मंदिरामध्ये महाप्रसाद बनवला जायचा आणि प्रत्येक गावातल्या घरामध्ये दोन्ही टाइमचा महाप्रसाद दिला जायचा. का तर स्वामींचे शब्द आहेत, यावत चंद्र सूर्य दिवाकर, म्हणजे खंड नाही पडायला पाहिजे. असा हा दीडशे वर्षापूर्वीचा पहिला मानाचा महाप्रसाद आहे. अठराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये स्वामींनी तीस एप्रिल अठराशे अठ्ठ्याहत्तरला समाधी घेतली. दुपारी बारा वाजता. ते स्थान होतं वटवृक्ष. समाधी घ्यायच्या काही क्षणांपूर्वी स्वामींनी प्रत्येक सेवेकराला जवळ बोलवून त्यांना एक विशेष कार्य दिलं मठाच्या उभारणीसाठी. बाळाप्पा महाराजांनी एक आगळं वेगळं कार्य दिलं. ते कार्य म्हणजे स्वामींनी बाळाप्पा महाराजांना धर्म कार्यासाठी उत्तराधिकारी ठरवलं. उत्तराधिकारी म्हणजेच की तू माझ्या गादीचा वारसदार आहेस, इथून पुढे तू माझी गादी चालवायची. त्याच्या शब्दांचा अर्थ थोडक्यात सांगायचं झालं तर उत्तराधिकारी, माझ्या गादीचा इथून पुढे तू वारसदार आहेस, तू गादी चालवायचीस. हे शब्द उद्गारले आणि महाराजांनी त्यांच्या जीवनात वापरलेल्या सात पवित्र निजधाम वस्तू बाळाप्पा महाराजांना दिल्या. त्या सात वस्तू म्हणजे करंगळीतली सोन्याची अंगठी, श्री स्वामी समर्थ नाव कोरली, जी महाराजांच्या करंगळीत होती, ती काढून स्वामींनी बाळाप्पा महाराजांच्या हातात दिली. दुसरी हातातला दंड, तिसरी हातातला ध्वज म्हणजे झेंडा, चौथी अंगावरची छाटी म्हणजे शॉल, पाचवी रुद्राक्षाची माळ, सहावी एकमुखी कंठमणी आणि सातवी चरमपादुका.
या सात गोष्टी बाळाप्पा महाराजांच्या हातात देऊन स्वामींनी उत्तराधिकारी ठरवून देह सोडला. महाराजांनी देह सोडत असताना महाराजांच्या ओठावरती कोनाड्यामध्ये भाताचे तीनच शीतकुंड मोजून चिटकलेले होते.
हम्म.
स्वामी समाधी घ्यायच्या काही क्षणांपूर्वी सुंदराबाई बाळा स्वामींना भाताचा पेज पाजत होत्या. त्या भाताचा पेज पाजत असताना त्या चमच्याला भाताचे तीन शीतकुंड चिटकलेले होते, ते नंतरला स्वामींच्या ओठाला चिटकले. महाराजांनी ज्यावेळी देह सोडला ते ओठांवरती तसेच शीतकुंड चिटकून होते. बाळाप्पा महाराजांनी अलगद त्या भाताचे शीतकुंड उचलले आणि एका डब्बीत ठेवले. ती डब्बी आजही गाभाऱ्यामध्ये आहेत. आणि गंमत अशी की त्या भाताच्या शीतकुंड्याचं रूपांतर पवित्र मोत्यांमध्ये झालेलं आहे, तेही गाभाऱ्यामध्ये.
अरे बापरे.
असं हे पवित्र स्थान आहे. आणि मग नंतरला महाराजांनी समाधी घेतली. महाराजांना वटवृक्षातून उचलून त्यांचा देह त्या पालखीत ठेवला. वाजत गाजत सगळ्या सेवेकरांनी त्यांना चोळप्पांच्या घरात नेलं. म्हणजे तिथे त्यांची समाधी ऑलरेडी खणून ठेवली होती चोळप्पांनी. त्यांचा देह त्या ठिकाणी ठेवला, दरवाजा बंद केला आणि समाधी पॅक केली. सगळे परगावावरून आलेले भक्त, गावातले सेवेकरी, गावकरी, एक एक जण आपापल्या घरी प्रत्येक जण निघून गेला, वेळ निघेल तसा. बाळाप्पा महाराज तीन दिवस एकमेव अशी व्यक्ती आहे जे तीन दिवस स्वामींच्या समाधीवरती अन्न पाणी त्याग करून बसले. अन्न पाणी म्हणजेच की अन्न त्याग म्हणजे एकही कण खाल्ला नाही, पाणी त्याग म्हणजे एकही थेंब प्याले नाही. तीन दिवस उपाशी बाळाप्पा महाराज स्वामींच्या आठवणीमध्ये स्मरणात बसले. दररोज दरवाजा उघडायचे समाधीचा, दररोज खाली जायचे, स्वामींच्या शरीरावरती अत्तर लावायचे आणि परत दरवाजा बंद करून बाहेर त्यांच्या स्मरणात जपात आठवणीत बसायचे रडत. चौथ्या दिवशी एक वेगळा चमत्कार घडला. तीन एप्रिल सॉरी तीन मे अठराशे अठ्ठ्याहत्तर. तो चमत्कार म्हणजे चौथ्या दिवशी स्वामींच्या मुखातून शब्द आले, समाधीतून आवाज आला. तो आवाज म्हणजे, अरे बाळा, मी तुला उत्तराधिकारी ठरवले इथे बसून रडण्यासाठी नाही, तुला धर्मकार्य पुढे चालवायचं म्हणून मी तुला नेमवलेलं आहे त्या गोष्टीसाठी. तुला मी गुरुपीठाची गादी निर्माण करायला सांगितले. गुरुपीठाची गादी म्हणजे स्वामींनी जी गादी चालवली ते स्थान वटवृक्ष, पण त्यांच्यानंतरला तीन गाद्या चालल्या त्या ह्या ठिकाणी. पहिले बाळाप्पा महाराज, दुसरे गंगाधर महाराज आणि तिसरे गजानन महाराज. आणि या ठिकाणी त्यांनी गादी चालवली स्वामींची. मग त्यांना आठवण करून दिली की तुला मी उत्तराधिकारी ठरवले. आणि त्याच्यानंतरला स्वामींनी बाळाप्पा महाराजांना भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असे शब्द उद्गारले, आशीर्वाद दिला आणि सांगितलं की तुला दिलेल्या त्या सगळ्या पवित्र वस्तू त्या वस्तूंच्या स्वरूपात माझं कायमस्वरूपी तुझ्याकडे वास आहे, म्हणून ही आठवण करून दिली. आणि हम गया नाही जिंदा असा आशीर्वाद देऊन त्यांनी पुढे कार्य चालू करायचं. आणि मग बाळाप्पा महाराजांनी तिथून बावीस वर्ष भारत भ्रमण करून स्वामी नामाचा प्रचार केलेला. भारत भ्रमण म्हणजेच भारताच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये जाऊन स्वामींचा प्रचार केला. स्वामींचा प्रचार म्हणजेच की स्वामी नामाचा ज्या आगाध लीला आहे, त्यांच्या ज्या महिमा आहे, त्यांचे जे चमत्कार आहेत, स्वामी कोण तर दत्त अवतार आहेत, स्वतः दत्त म्हणजेच स्वामी आहेत, ह्या सगळ्या गोष्टींची माहिती पुरवली. आणि त्या सगळ्या सात पवित्र वस्तू स्वामींच्या बाळाप्पा महाराजांनी भारत भ्रमण करत असताना प्रत्येकाला दर्शन दिलं. आणि एकोणीसशे दहामध्ये एकोणीसशे एकमध्ये अक्कलकोटला परत येऊन मठाची स्थापना केली. एकोणीसशे एकमध्ये मठाची स्थापना झाली. आता जानेवारी महिन्यात आपल्या मठाला एकशे चोवीसावं वर्ष चालू झालेलं आहे. असा अक्कलकोटातील हा एकमेव ठिकाण आहे जे सगळ्यात जुनं आहे.
हम्म.
त्याच्यानंतरला स्वामींनी बाळाप्पा महाराजांनी एकोणीसशे दहामध्ये गाभाऱ्यामध्ये बसून देह सोडला. बत्तीस वर्ष स्वामींच्या नंतरला बाळाप्पा महाराजांनी कार्य चालवलं. बावीस वर्ष भारत भ्रमण करून दहा वर्ष गुरु मंदिरात बसून आणि मग तिथे गाभाऱ्यामध्ये चिन्मय पादुका हातावरती घेऊन स्वामींच्या आठवणीमध्ये रडत बसले. त्यांच्या डोळ्यातून आलेले पवित्र अश्रू त्या पादुकांवरती पडून त्याचा अभिषेक झालेला. असे ते पवित्र पादुका, असे ते थोर बाळाप्पा महाराज, असे थोर स्वामी आजोबा आणि त्यांचं गुरु शिष्याचं नातं. आणि मग त्यांनी समाधी घेतल्यावरती त्यांचे पुढचे शिष्य गंगाधर महाराज गादीवरचे दुसरे वारसदार, त्यांनी बाळाप्पा महाराजांच्या आतमध्ये भुई समाधी निर्माण केली. आतमध्ये समाधी निर्माण करून त्याच्यावरती संपूर्ण देवघर उभं आहे, त्याला म्हणतात भुई समाधी. तर आतमध्ये बाळाप्पा महाराजांचा देह आहे, त्याच्यावरती समाधी आहे. आणि त्याच्यानंतर पुढच्या दोन गाद्या चालल्यात, दुसरे गंगाधर महाराज ही त्यांची समाधी आणि तिसरे गजानन महाराज. गजानन महाराज म्हणजे ते बघा, ते शेगावचे गजानन महाराज नाही, अक्कलकोटातही गजानन महाराज होऊन गेले, ते गादीचे तिसरे वारसदार. अशा तीन गाद्या चालल्या आपल्या मठामध्ये. स्वामींच्या पाच मूळ पादुका आहेत, त्याही आपल्या गाभाऱ्यामध्ये आहेत. स्वामींच्या जवळजवळ जीवनात वापरलेला, स्वामींनी वापरलेली गादी ती आहे तिथे, त्याच गादीवरती बसून महाराजांनी कार्य चालवलेलं आहे. ते नंतर बाळाप्पा महाराजांनी चालवलेलं आहे. मी थोडक्यात माहिती देतो आणि मी थांबतोय, मठाचा दरवाजा बंद करणार आहे तो, तर तुम्हाला आवाज देत आहेत ते लोक सगळे.
बरोबर बरोबर. धन्यवाद
आता माहिती खूप आहे द्यायला, मी बोलत जायचो आणि मी थांबायचो नाही, खूप करणारातला माणूस नाही आहे.
नाही, बरोबर.
थोडक्यात तुम्हाला एक कार्य देतो करायला, ते कार्य माझं नाही तर स्वामींचं कार्य आहे. बाळाप्पा महाराजांनी स्वामींचं कार्य चालवलं म्हणजेच की भारत भ्रमण करून प्रचार केला. ठीक आहे, आता आपली तेवढी कॅपॅसिटी नाही की आपण प्रपंच सोडून ते करू शकत, पण आपण एक गोष्ट करू शकतो, ती म्हणजे सगळ्यांना माहिती आहे स्वामी अजानभाऊ आहेत.
नाही करू.
अजानभाऊ म्हणजे त्यांची शरीररचना कल्पनेच्या पलीकडची आहे. स्वामींनी हम गया नाही जिंदा आहे ह्याची शब्दाचा अर्थ आपण काय म्हणतो की मी गेलेलो नाही, मी जिवंत आहे, असं स्वामींच्या शब्दांचा अर्थ, पण तसा अर्थ नाही आहे. त्याच्या पलीकडे नाण्याची दुसरी बाजू आहे, ती म्हणजे हम गया नाही जिंदा ह्याचा अर्थ असा आहे की मी चिरंतन आहे, मला अंतही नाही आणि मला सुरुवातही नाही आहे, म्हणजे मला शेवटही नाही आणि मला सुरुवात पण नाही आहे. त्यामुळे ते कल्पनेच्या पलीकडचं आहे तुमच्या. मी एक वर्तुळ आहे, म्हणजे हा सर्कल आहे, चालू झालेला प्रवास तो फिरून परत माझ्याकडे येतो.
बरोबर देतो, बरोबर.
तुम्ही कुठल्याही देवाची आराधना करते परत माझ्याकडेच पोचतं, असं त्या शब्दांचा अर्थ आहे. खोल खोल अभ्यास केला तर. तर आपल्याला काय करायचं आहे, सांगितल्याप्रमाणे स्वामी आजोबा आपले अजानभाऊ आहेत, त्यांना अंतच नाही आहे. म्हणजे विचार करा, त्यांना आपल्याला गळ्यात रुद्राक्षाची माळ घालायची आहे. काय करायचं आपल्याला स्वामींना? गळ्यात रुद्राक्षाची माळ घालायची. आता रुद्राक्षाची माळ म्हणजे खरंच आपल्याला मार्केटमधून रुद्राक्षाच्या मण्या आणायच्या नाही, त्या रुद्राक्षाच्या मण्या म्हणजे आपण स्वतः रुद्राक्षाची मणी आहोत.
अच्छा. बरोबर.
आज आपण सगळी लेकरं आहोत स्वामींची. मी भक्त नाही बोलणार, भक्त म्हणलं की बंधन आली देवाची आणि स्वामींची, म्हणजे स्वामी म्हणजे देव आणि तुम्ही भक्त.
बरोबर.
आपल्याला बंधनं नाही पाहिजेत, आपल्याला पाहिजे हे आई आणि वडिलांचं स्थान आहे स्वामी म्हणजे, म्हणजे माऊली आहेत.
बरोबर.
तर आपल्यासाठी ते आपले माऊली आहेत, म्हणजे आई आणि वडील. मग म्हणून मी लेकरं म्हणलं की आपण सगळे स्वामींची लेकरं आहोत.
देखो
तर आपल्याला काय करायचं, स्वामींच्या गळ्यामध्ये रुद्राक्षाची माळ घालायची. ती रुद्राक्षाची माळ म्हणजे आपण सगळे रुद्राक्षाचे मणी आहोत आणि त्याचा धागा म्हणजे श्री स्वामी समर्थ नावाचा पवित्र जप.
पवित्र.
आपल्याला श्री स्वामी समर्थ नावाचा जप करायचा, तो धागा क्रिएट करायचा, वाढवायचा आहे आणि त्याच्यामध्ये एक एक मण्या ओवायच्या आहेत. आता आपण सगळे स्वामींचे भक्त आहोत. अजून इथून पुढे गेल्याच्या नंतर आपल्या भविष्यात आयुष्यामध्ये बरेच माणसं जोडले जाणार आहेत, त्यांना आपल्याला स्वामी नामाचा जय जयकाराचा अंदाज म्हणजे त्यांच्या नजरेसमोर स्वामींचं कार्य आणायचं आहे आणि स्वामींची प्रचिती आणायची आणि स्वामी त्यांना प्रचिती देणार.
त्यांना त्या लोकांना
आपण तर कोण आहे, आपण फक्त निमित्त आहोत. म्हणजे आपल्याला एक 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 ती मणी वाढवत जायची आहे आणि ती माळ इतकी मोठी करायची की स्वामींच्या गळ्यात घालायचं आहे. आता विचार करा, स्वामी अजानुबाहू आहे, त्यांना अंतही नाही शेवटही नाही, मग त्यांना किती मोठी रुद्राक्षाची माळ लागणार आहे, मग आपल्याला किती संख्येमध्ये रुद्राक्षाच्या मण्या आणायच्या जवळ, हे आपण ठरवायचं.
आणायचं आपल्या
त्यामुळे इथून बाहेर गेल्याच्या नंतरला प्रत्येकाने हे कार्य करा, प्रत्येकाला स्वामींचं कार्य जोडायला सांगा, जेणेकरून ती मणी आपल्या ज्यावेळी वाढेल जाईल जाईल जाईल.
बरोबर
आता तुम्ही म्हणाल की ती वा-, माळ गळ्यात घालायची कशी? चौऱ्याऐंशी लाख योनीतून मुक्तता झाल्याच्या नंतरला आपल्याला मनुष्य रूप भेटलेलं आहे आणि मनुष्य देह हा एकमेव साधन आहे जे आपण अध्यात्मातून आपण पुढे जाऊन मोक्ष प्राप्त करू शकतो. बाकी कुठलंही जीवन मोक्षापर्यंत जाता येत नाही, फक्त मनुष्य देहरूपामध्ये. तर आपल्याला कसं कार्य करायचं आहे, तर आपण ज्यावेळी इथून सुटणार, आपण ज्यावेळी स्वामीनामात भुललो जातो, म्हणजे पूर्ण आपण स्वामीनामामध्ये पूर्ण वेडे होऊन जातो, आपण त्याच्यामध्ये आपलं कार्य चालू करतो, अध्यात्म चालू करतो.
वेळ
मग आपण ज्यावेळी आपला अंत होतो, आपल्याला असं काही चुकीचे कामं करायची नाहीत की आपल्याला परत त्या चौऱ्याऐंशी लाख योनीतून फिरून परत फोरफटका खायचा येते ह्या त-, तडपते दुनियेमध्ये. आपल्याला इथून कायमस्वरूपी मोक्ष लाभायचा आणि मोक्ष म्हणजेच की स्वामींकडे जाणं, त्यांच्या अंगा खांद्यावरती कायमस्वरूपी खेळायचं आहे. मग ज्यावेळी आपण मोक्ष लाभणार आणि आपण त्यांच्याकडे जाणार, त्यावेळी ती मणी त्यांच्या गळ्यात एक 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 वाढत जाणार आहे. तर हे आपल्याला नक्कीच करायचं आहे. हे प्रत्येकाने आपण कार्य पुढे चालूया. आपण एक छोटी स्वामींची घोषणा घेऊया आणि थांबूया. मी बोलतो शांत, तुम्ही प्रत्येकाने फक्त नंतरला जय म्हणून आवाज द्या. बोला अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु अवधूत चिंतन भक्त वत्सल्य भक्ताभिमानी श्रीपाद श्री वल्लभ नरसिंह सरस्वती अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ.